राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. खटल्या खटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खळात येतो.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, निर्भीड व्यक्तिमत्व, माननीय श्री अमरबापू चव्हाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लक्ष्मी बेकरी अँड लक्ष्मी केक्स, विटा. वैभव पाटील महायुतीत लेट पण नियोजन समितीत थेट. राज्य शासनाकडून जिल्हा नियोजन समितीमध्ये विशेष निमंत्रित म्हणून नियुक्ती. खानापूर आटपाडी मतदारसंघातील युवा नेते वैभव पाटील यांनी नुकतेच अजित पवार गटात सामील होऊन त्यांना साथ देण्याचे ठरवले. त्यानंतर वैभव पाटील यांची गाडी सुसाट पळू लागली आहे. वैभव पाटील यांच्यावर अजित पवार गटाने जिल्हा ग्रामीण अध्यक्षपद म्हणून मोठी जबाबदारी दिली. त्यानंतर वैभव पाटील यांनी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी राष्ट्रवादीच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड करून वातावरण निर्मितीस सुरुवात केली आहे. वैभव पाटील यांनी महायुतीच्या बैठकीमध्ये आपली सडेतोड भूमिका मांडली होती. असे असतानाच काल मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर वैभव पाटील गटासाठी एक आनंदाची बातमी आली. ती म्हणजे राज्य शासनाकडून जिल्हा नियोजन समितीमध्ये विशेष निमंत्रित सदस्यांमध्ये वैभव पाटील यांची निवड झाली. त्यामुळे वैभव पाटील गटाकडून राज्य शासन व विशेष करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले जात आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने वैभव पाटील यांना काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे मतदारसंघात त्यांची ताकद वाढणार आहे. पत्रकार संघाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी प्रताप मेटकरी यांची निवड. सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाच्या जिल्हाध्यक्षपदी प्रताप मेटकरी यांची निवड करण्यात आली. याबाबत निवडीचे अधिकृत पत्र महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी बोलताना संघटक संजय भोकरे म्हणाले, ग्रामीण भागातील पत्रकारांना बळ देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सदैव पाठीशी उभा राहील. पत्रकारांनी एकत्र असणे काळाची गरज आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विविध प्रश्नांची चर्चा करून ते सोडवण्यासाठी संघटनेतील पत्रकारांना बळ दिले जाईल.